राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि आनंदाची देखील बातमी आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. केवायसी करताच 157 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर पहिलेच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. आता तब्बल 4 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती केवायसी करताच 157 कोटी रुपयांचा निधी हा जमा झाल्यामुळे सध्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा येणारा 19वा हप्ता येत्या 24 फेब्रुवारी रोजी देशभरामधील पात्र असणाऱ्या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यामध्ये येणार आहे. मोदीजी हे बिहारमधील भागलपूर येथून 19व्या हप्त्याचे वितरण करतील अशा प्रकारची प्राथमिक माहिती आतापर्यंत समोर येत आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळण्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे. पात्र लाडक्या बहिणींनाच योजनेचा लाभ मिळणार, लाडक्या बहिणींचा लाभ परत घेणार नाही, आदिती तटकरे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी आता परत घेण्यात येणार नसल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच पात्र महिलांना योजनेचा निधी देण्यास शासन कटिबद्ध असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. 10,000ची तूर आली 6,000 रुपयांवर, भावातील घसरणीमुळे शेतकरी चिंताग्रस्त. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे वर्षभराचे बजेट ज्या पिकांवर अवलंबून असते अशी सोयाबीन, तूर आणि कापूस ही पिके शेतकऱ्यांच्या घरामध्ये आली आहेत. मात्र त्या पिकांच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घसरण झाल्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत असल्याचे चित्र आहे. धाराशिव जिल्ह्यातील 27,307 लाभार्थ्यांना 36,24,07,748 रुपये वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 3 ते 4 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामध्ये आता धाराशिव देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता मोठ्या प्रमाणावरती धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता धाराशिव जिल्ह्यातील 27,307 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 36 कोटी रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यात आली आहे.
कृषी विभागाचा कारभार पेपरलेस होणार, शेतकऱ्यांना मिळणारे चार मोठे फायदे. सध्या जर विचार केला तर राज्य शासनाने कृषी विभागाच्या कारभारामध्ये ऐतिहासिक बदल घडवत मोठा निर्णय घेतला आहे. मंत्रालयातील कृषी विभागाचा सर्व कारभार आता पेपरलेस होणार असून ई ऑफिस प्रणाली अनिवार्य करण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांना विविध शासकीय कामकाज जलद, पारदर्शक आणि अधिक सुलभ पद्धतीने मिळणार आहे. पश्चिमेकडील वाऱ्यांचे प्रवाह कायम, राज्याच्या कमाल तापमानामध्ये वाढ, पहाटे गारठा तर दुपारी उकाडा. सध्या जर पाहायला गेलं तर आता कमाल तापमान 35 पार पोहोचले असताना उत्तर महाराष्ट्रामध्ये किमान तापमानाचा पारा पुन्हा 10 अंशाखाली घसरला आहे. कमाल आणि किमान तापमानातील तफावत वाढल्यामुळे पहाटे गारठा आणि दुपारी उकाडा अशी विषम स्थिती सध्या अनुभवायला मिळत आहे. काही सुधारणा करून 1 रुपयातच पीक विमा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर आता 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद होईल अशी शक्यता वर्तवली जात असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी ती फेटाळून लावली आहे. मात्र या योजनेमध्ये शेतकरीपूरक बदलावर भर राहील असे त्यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांनो, फार्मर ID काढा, शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन असेल तर त्यांना फार्मर ID अर्थात शेतकरी ओळख क्रमांक दिला जात आहे. या IDमुळे शेतकऱ्यांना कृषीविषयक सेवा, सुविधा तसेच शासकीय योजनांचे लाभ पारदर्शकपणे मिळू शकतील. त्यासाठी ॲग्रीस्टॅक नावाने डिजिटल प्लॅटफॉर्म तयार करण्यात आले असून सध्या शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे. अखेर तूर हमीभावाने खरेदीला परवानगी, राज्यामध्ये हमीभावाने 2,97,000 टन तूर खरेदी होणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तुरीच्या गडगडलेल्या बाजारभावामुळे अडचणीमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना आता अखेर दिलासा मिळाला असून राज्य सरकारने 2,97,000 टन तूर हमीभावाने खरेदी करण्याचे उद्दिष्ट निश्चित केले असून आता राज्यातील शेतकऱ्यांची तूर हमीभावाने खरेदी होणार आहे. कृषी योजनांसाठी आता एकच ॲप, संकेतस्थळ, शेतकऱ्यांना विविध योजनांचे लाभ सुलभपणे मिळतील. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये कृषीविषयक विविध योजना, त्यांचे नियम, लाभ शेतकऱ्यांना सुलभपणे मिळावेत यासाठी मार्गदर्शक असे एकच ॲप आणि पोर्टल आता राज्य शासनाकडून तयार केले जाणार आहे. एक खिडकी योजनेच्या धर्तीवरील हे ॲप आणि संकेतस्थळ शेतकऱ्यांना या विषयातील सर्व माहिती आणि उपयोग एकाच ठिकाणी मिळवून देण्याचे काम करेल. यासाठी कृत्रिम तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार असून हे ॲप बनवण्यासाठी कृषी विभागाने नुकतीच एक समितीची स्थापना केली आहे. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदीला 24 दिवसांची मुदतवाढ, केंद्र सरकारने घेतला निर्णय. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यामध्ये सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याकरिता मुदतवाढ द्या अशी मागणी शेतकऱ्यांमधून करण्यात येत होती. त्यानुसार आता केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदीला 24 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेचा शेतकऱ्यांना लाभ. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत कृषी यंत्र सामग्री, अवजारे खरेदीस प्रोत्साहन देऊन अनुदान उपलब्ध करून देण्यात येत आहे. याचा शेतकऱ्यांना सध्या मोठ्या प्रमाणावरती लाभ मिळत असल्याचे चित्र आहे.
लातूर जिल्ह्यातील 23,841 लाभार्थ्यांना 21,34,43,075 रुपयांचे वाटप. सध्या जर विचार केला तर आता लातूर देखील जिल्हा नुकसान भरपाईसाठी पात्र असून आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता लातूर जिल्ह्यातील 23,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 21 कोटी रुपयांची रक्कम ही जमा झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. या तारखेला शेतकऱ्यांना खुशखबर, पण हे काम नाही केले तर होईल पश्चाताप. सध्या जर पाहायला गेलं तर आता PM किसान योजनेचा आगामी म्हणजेच की 19 हप्ता आता 24 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. मात्र याकरिता शेतकऱ्यांना एक काम करण्याचे आवाहन केले जात आहे, म्हणजेच की सध्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की KYC केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या आगामी म्हणजेच 19 हप्त्याचे 2000 रुपये हे जमा होणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये महायुती सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन महायुतीने दिले होते. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा कायम आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 5 ते 6 महिन्यांनी होणार असल्याचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केले आहे. त्यानुसार सध्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्याची प्रतीक्षा आहे. नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. सध्या जर विचार केला तर आता PM किसान योजनेचा आगामी 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 24 तारखेला जमा होणार आहे आणि त्याचसोबत आता नमो शेतकरी योजनेचा देखील 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची मोठी बातमी सध्या समोर येत आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना एकूण 4000 रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. अकोला येथील बाजार समितीमध्ये सोयाबीनची 1934 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 3400 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4075 रुपयांचा आणि सरासरी दर हा 3855 रुपयांचा मिळाला आहे. eKYC करा अन्यथा रेशन बंद. अन्न सुरक्षा योजना लाभार्थ्यांना मिळतात धान्य. सध्या जर पाहायला गेलं तर आता रेशनचा लाभ घेण्याकरिता लाभार्थ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. KYC केले तरच आता लाभार्थ्यांना रेशन हे मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता KYC करण्याकरिता 28 फेब्रुवारीपर्यंत अंतिम मुदत आहे. मका करणार आता शेतकऱ्यांना मालामाल, पेरा वाढला, कमी श्रम अधिक उत्पादन देणारे पीक. सध्या जर पाहायला गेलं तर आता इथेनॉल निर्मितीसाठी मक्याची मागणी वाढलेली आहे. शेतकऱ्यांकडून व्यापारी मका खरेदी केल्यानंतर इथेनॉल निर्मितीसाठी त्याची विक्री करतात. यामुळे आता मक्याला मागणी वाढत असल्याचे सध्या चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.